पिंपरी चिंचवडमधील जो नगरपालिकेच्या ऑफिसच्या समोर एकदम एक्झॅक्ट समोर जो टनल जातोय ओल्ड pune मुंबई हायवेचा, तर त्या टनलच्या समोर एवढे एक्स्ट्रीम दोन मोठे खड्डे आहेत. फॉर शुअर की एखाद्या तरी टू व्हीलरवाल्याचं डोकं एखाद्या गाडीच्या चाकाखाली जाणार आहे त्या खड्ड्यामध्ये आपटून. हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट केला होता, एक तास झाला त्यांची वाट बघतोय आणि त्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट कॉल बॅक आला की आम्ही या रिलेटेड हेल्प नाही करू शकत. आम्ही सध्या स्थानिक पोलिसांना कॉल केलाय आणि ते येऊन खड्डा पाहून गेलेत. मदतीसाठी ते पुढे गेलेत की त्यावर काहीतरी मदत आणण्यासाठी. बघूया आता काय मदत होती त्यावर आणि तो खड्डा कसा रिपेअर होतोय. तर तोपर्यंत मी इथेच थांबणार आहे. Thank you.